नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. आमचा परिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे राहुलच्या मुलाचं बारसं आणि या बारशासाठी सर्व सेवेकरी, पही पाहुणे सर्व इथं आलेले आहेत कार्यक्रमासाठी. आणखी थोडे पाहुणे येणार आहेत, तर आत्ता थोडेफार आलेले आहेत. तर या कार्यक्रमाचं डेकोरेशन अशा प्रकारचं केलेलं आहे. अशा प्रकारचं हे डेकोरेशन केलेलं आहे. खूप छान आणि सुंदर असं हे डेकोरेशन. आणि श्री क्षेत्र मोराळे येथील प्रबोधन हॉलमध्येच हा कार्यक्रम आहे. या हॉलमध्येच हे डेकोरेशन केलेलं आहे. आणि ते थोडेफार सेवेकरी आलेले आहेत, थोडेफार अजून यायचे आहेत, हळूहळू येत आहेत.
भुका लागल्यात काय?
पुरी पुरी.
बस इथं.
हां हां, शिवदत्त इथं श्रीखंड आणि चपाती खायला लागलाय, भुका लागल्यात त्याला. खावा चारवा. काकी आल्या बाई इकडं, माळी काकी. भूक लागल्या वे?
आला काकी.
भूक लागल्या बाळाला? होय होय, असू दे असू दे, असंच छान येते. हाय असं येते छान. युट्यूबला बघा आमचा परिवार म्हणजे दिसते.
पिंके, तुझ्याच पिशवीत घाल.
काय?
ते करायचं.
तुझी कुठे ठेवलीस?
राहू दे इथं. आणि माझ्या राहू दे. त्यांनी एकातच आणले का, एकच पिशवी.
ही आजी येऊ दे जरा.
ओम सोडते. बस इथं खाली, जागा जवळ बस, खाली बस, बस खाली, खाली बस.
आम्ही पण आम्हाला वेळ झाला का?
11:30 सांगितलं होतं त्यानं.
आकू काकू बरोबर आहे काय?
ये संको.
जाऊ.
कुठे बघायला पाहिजे.
हाय हाय करा तिकडं.
युट्यूबला व्हिडिओ बनवते.
हाय.
तुला ठेवायची मन.
श्रीकृष्ण घ्या. राम घ्या.
इथं बरा बरं की इथं दिसतंय, इथं इथं येतंय.
लक्ष्मण घ्या. महादेव घ्या.
अगं आता ठेवणार आहे ना पाळण्यात महादेव.
हा असं कुर्र करायला काय?
खेळायला न्या.
खंडोबाला खेळायला.
अरे तुम्ही मार.
घुगऱ्या घ्या, खंडोबाला खेळायला न्या.
केस सार.
मला की झालं एकदा. आता नाव ठेवताना आणि
घेतलं की.
पाच वेळा दिलंय.
घुगऱ्या घ्या, आमच्या देवांशला खेळायला न्या.
अगं
घुगऱ्या घ्या.
श्री दत्तांना खेळायला.
श्री दत्त खेळायला न्या.
कुर्र म्हणा.
तरी हळूच मारा.
मोठमोठ घुगऱ्या घ्या, आमच्या कृष्णाला खेळायला न्या. वेदांतला खेळायला न्या.
भूलोकिया श्री दत्त अवतरला, त्रिकुळाचा उद्धार झाला. परब्रह्म हा भूलोकी आला, जो बाळा जो जो रे जो जो. परब्रह्म हा भूलोकी आला, जो बाळा जो जो रे जो जो. अनसुयेचे भाग्य आगळे, परब्रह्म हे उदरी आले.
साऱ्या भूलोकी सोहळा चाले जो बाळा जो जो रे जो जो. साऱ्या भूलोकी सोहळा चाले जो बाळा जो जो रे जो जो. शिरावर साटे जटेचा भार, भगवे नेसुनी या पितांबर. पाण्यात निजला दत्त अवतार, जो बाळा जो जो रे जो जो. पाण्यात निजला दत्त अवतार, जो बाळा जो जो रे जो जो. बाळ दत्ताला ठेवून पाण्यात, अनुसया गाते अंगाई गीत. देवी देवता पुढे नाचत, जो बाळा जो जो रे जो जो. बाळा जो जो रे जो जो. दत्त दत्त सारे नाम जपती, जो बाळा जो जो रे जो जो. अत्री अनुसया तुशी जन्मुनी, चहुयुगे ये चिरायुवसनी. दत्त निजले अत्री भुवनी, जो बाळा जो जो रे जो जो. दत्त निजले अत्री भुवनी, जो बाळा जो जो रे जो जो. दत्त जन्माची नवलाई न्यारी, पुष्पवृष्टी होई बाळावरी. देव गंधर्व जमुनी सारी, जो बाळा जो जो रे जो जो. देव गंधर्व जमुनी सारी, जो बाळा जो जो रे जो जो. लोकांच्यासाठी श्रम पडती, तुझ्या कृपेने सारे घडती. माझ्या लाडक्या नको रे जागू, जो बाळा जो जो रे जो जो. माझ्या लाडक्या नको रे जागू, जो बाळा जो जो रे जो जो.
जा खेळते.
कृपाळू कनवाळू वल्लभ दाता, तोची झाला माता पिता. सकल सृष्टीचा भाग्य विधाता, जो बाळा जो जो रे जो जो. सकल सृष्टीचा भाग्य विधाता, जो बाळा जो जो रे जो जो. दत्त जन्माचा झाला सोहळा, जाणूनी माता घेई प्रेमळा. आईच्या मायेला सीमा.
दत्त ओम दत्त. इकडे इकडे चला, बुर जाऊया आपण. पाळण्यात जुजूत बसवतो, ये बाळ दाखवतो, ये बाळ.
दरी आणि
हा, इथं. बाळ असं चाल. अ, बाळ ओम दत्त बाळ. काय दाखवू नको. चालू आहे ना?
हे कर की जरा त्याला पाळण्या संग हे. ओम दत्त ये ये.
ए, शिवदत्त, शिवदत्त.
इकडे की बाळ दाखवते तुला, इकडे की बाळ दाखवते. ये लवकर.
ये ये ये.
ये लवकर.
ओम दत्त. ये ये. ए ए ए ए, हो हो, चाकी चाकी, नाचा, हा नाचा नाचा, डी ने, नाचा नाचा.
ये म्हणा दादाला, दादाला.
ये ये.
ए दादा, ये.
ये.
बाळा जरा मागे मागे.
ये ये.
तुझं झालं की नाही फोटो काढून? आम्हाला बाळ बघायचंय पडले.
झोपलंय बाळ. टाटा टाटा, या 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 या.
पीडी की तुला एक पीडी की.
पादे पादे आ, मा.
कोण कोण आले बघूया गाठी गाठी घेऊया.
या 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 या. हा, इटा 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 इटा. हा. झालं. बाळाला पा देतोस का? बाळाला पा देतोस का? नग काहीतरी. धर.
जरा साईडला थोडं. हा, समोर बघा. असते असते, समोर बघा. काकी, हसा की जरा.
झालं.
मगाशी आता बाळा शेवट असते आपलं सगळं. आता बाळात पण अजून घेऊन येतं.
पोटात कावं लागले जरा, जाऊ का जाऊ?
आज उपास असतोय आज.
आम्ही जरा खाऊन येते.
अल्बम मध्ये पाहिजे असलं ह्यात बघा. बाळा जरा मान धरा. बाळा जरा साईडले साईडले. बाळ बघा, माझ्याकडे बघू नका, बाळाकडे बघा.
खेळवा की जरा.
काकी जरा असा.
पिल्लू म्हणा, माझं लाडू म्हणा.
पिशवी मागे ठेवा पिशवी. हा काकी, त्या साईडला.
ए, हात काढ की.
हा, समोर बघा. हा, समोर बघा, समोर.
ऐका की, तुम्ही पण थांबलाय ना?
समोर बघा सगळे. एक मिनिट, समोर बघा.
जेवला का सगळे?
काकी, कॅमेरा. एक मिनिट, मध्ये येऊ नका. मागे सारखा, मागे साईडल्या साईडल्या साईडल्या. समोर बघा सगळे. एक मिनिट. हे बाळा, मध्ये येऊ नको. राहुल भाई, हसा की जरा. बाळ बघा ना दोघं जरा. बाळ बघा बाळाकडे. हसा की जरा. ओके.
ओके.
हल्ल.